नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लातूरमध्ये एका व्यासपीठावर एका मंचावर अमित देशमुख आणि संभाजी भैया निलंगेकर, संजय बनसोडे हे सगळे एका व्यासपीठावर आलेले होते आणि लातूरच्या विकासासाठी आपण सगळे एक आलो पाहिजेत असंही ते बोलले. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं ते हे बोलले की लातूरचा बीड होऊ द्यायचा नाही तर बीडचा आपण लातूर करू असंही ते म्हणाले. आणि थंडा थंड कूल कूल म्हणत म्हणजे आम्ही पडलो म्हणून थंड झालो, पण सत्ताधारी पक्षातील लोक त्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून थंड झालेले आहेत आणि म्हणून आम्ही आता एकत्र आलेलो आहोत. पुढं आम्ही किती एकत्र येऊ काय येऊ हे तुम्ही पहा पाहत राहाल, देखते रहे जाओगे असं त्यांनी बोललेलं आहे. आणि यामुळं या मंचावरच्या बैठकीनंतर लातूरच्या राजकारणामध्ये वेगवेगळे अर्थ निघत आहेत, यावर वेगवेगळी चर्चा होते आहे. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी फ्लॅट पैकी दोनशे सदतीस महायुतीनेच पळवले. आम्हाला फ्लॅट मिळेल नाही याची चिंता होती, पण कशीबशी पावती फाडत एक फ्लॅट मिळाला असे म्हणत आमदार अमित देशमुख यांनी स्वतःच्या राजकीय प्रवासावर कोटी केली. भाषणात त्यांच्या या वक्तव्याला दाद मिळाली, पण त्यांनी केलेली कोटी त्यांच्या राजकीय राजकीय कारकिर्दीवर विनोद असल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे मराठवाड्याचे नेते म्हणून अमित देशमुख आपला मतदारसंघ तर राखतीलच, पण त्यांचे बंधू धीरज देशमुख यांनाही निवडून आणतील, तसेच मराठवाड्यातील काँग्रेसच्या नेत्यांना पाठबळ देतील असं मानलं जात होतं. त्यांनी उमरीमध्ये सुद्धा सभा घेतली होती मिनलताई खतगावकरांसाठी आणि तिथं त्यांचं जवळ आजूळ आहे आणि त्यामुळं ते म्हणूनच नाही पण पूर्ण मराठवाड्यामधल्या अनेक ठिकाणी त्यांनी सभा घेतलेल्या आहेत. मराठवाड्याचे नेते अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर मराठवाड्यामध्ये जी काँग्रेसची पोकळी निर्माण झाली ती भरून काढण्याचं काम अमित देशमुख करत होते आणि म्हणून अमित देशमुखांना मराठवाड्याचा नेता म्हणून लोक पाहू लागलेले होते. निलंग्याच्या सभेमध्ये तर नाना पटोलेंनी त्यांना मुख्यमंत्री नाना पटोलेला अमित देशमुखांनी मुख्यमंत्री केला, गृहमंत्रीपद त्यांच्याकडे ठेवायला सांगितलं. लातूरमध्ये नाना पटोलेंनी अमित देशमुखांना मुख्यमंत्री केला, म्हणजे मराठवाडाभर प्रचार करायला त्यांनी सुरुवात केली होती. आणि या मात्र इतरांसाठीची बांधणी करताना लातूर शहरामध्ये भाजपने अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना उमेदवारी देऊन राजकीय मैदानामध्ये अमित देशमुख यांच्या विरोधामध्ये उभं केलेलं होतं आणि अमित देशमुख यांना पराभव करण्याची रणनीती भाजपने जणू आखलेली होती. सारी ताकद लावल्याने विधानसभा निवडणुकीमध्ये केवळ सात हजार मताने अमित देशमुख लातूर शहर विधानसभा निवडणुकीतून मतदारसंघातून विजयी झाले. मात्र त्यांचे बंधू धीरज देशमुख यांना पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेसची पडझड मोठ्या प्रमाणात झाल्याने झाल्याचं निकालानंतर स्पष्ट झालेलं आहे.
लातूर क्रीडाईच्या वतीने प्रॉपर्टी एक्स्पोच्या कार्यक्रमात आमदार अमित देशमुख यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमाचे औचित्य साधून ते आमदार संभाजी पाटील निलंगेकरांना उद्देशून म्हणाले, udgir चे आमदार संजय बनसोडे हे त्र्याण्णव हजारपेक्षा अधिक मताधिक्याने विजयी झाले, आपण मात्र काठावर निवडून आलो. निवडणूक संपल्यानंतर आता विकासासाठी एकत्र आले पाहिजे. अमित देशमुख आणि संभाजी पाटील निलंगेकरांना एकमेकांना पराभूत करण्यासाठी खासे प्रयत्न केले होते, असा या वक्तव्याचा राजकीय संदर्भ होतो. आता लातूरच्या विकासासाठी एकत्र येऊ असा सूरही या कार्यक्रमात उमटला. लातूर हे सुसंस्कृत आहे, ही परंपरा आपण जपू. लातूरचे बीड होणार नाही तर बीडचेही लातूर करू, असेही ते म्हणाले होते. आणि यामध्ये दुसरी एक गोष्ट त्यांनी म्हटली की संजय बनसोडेंनी त्र्याण्णव हजाराची लीड घेतली. बघा, संजय बनसोडेंनी विकासावर लक्ष केलं आणि म्हणून आपण ते न करता हे केलं आणि म्हणून त्यांनी या अर्थाने संजय बनसोडेचा विकास हा मान्य केलेला आहे. संजय बनसोडेंनी ज्या पद्धतीने विकास केला आणि तशा पद्धतीने आपण लातूरच्या विकासावर एक झालो पाहिजे. मराठवाड्यामध्ये ही पद्धत नाही, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळे विरोधक एखादा प्रकल्प असेल तर त्यासाठी कसे एकत्र येतात याचा अनुभवही त्यांनी सांगितला. आणि यातून असा हे होतो की मंत्रिमंडळामध्ये संभाजी पाटलांना मंत्रिपद मिळालं नाही आणि म्हणून मग तेही थंड आहेत आणि मीही पडलो म्हणून निवडणुकीमध्ये काटावर निवडून आलो म्हणून मी थंड आहे आणि अशा पद्धतीने ते दोन्ही थंड आहेत म्हणून आमची मैत्री पुढं थंडा थंडा कूल कूल आप देखते रह जाओगे असं त्यांनी म्हटलं. त्यामुळं या सगळ्या ह्याच्याकडं लातूरच्या या राजकारणाकडं वेगळ्या अंगाने आता पाहिल्या जाते, वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. विरोधामध्ये असलेली ही आता म्हणजे संभाजी पाटलांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली नव्हती, पण ते नाराज आहेत का किंवा मग हे भाजपमध्ये जातील का किंवा ते तिकडं जातील का? पण संभाजी पाटलांनी त्यांच्या भाषणामध्ये असं म्हटलेलं होतं की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये आम्ही एकमेकाच्या विरोधामध्येच असू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. पण नेमकं काय होते काही सांगता येत नाही. पण लातूरकरांमध्ये वेगवेगळ्या अंगाने या एकत्र मंचावर एकत्र आल्यानंतरची जी भाषणं झाली दोघांचीही त्यावर चर्चा होते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलं तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.